गंगापूर विधानसभा मतदारसंघातील लासूर स्टेशन, शिल्लेगाव व अंबेलोहळ जिल्हा परिषद गटातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची आज बैठक संपन्न झाली. जनसामान्यांच्या प्रश्नांवर अभ्यास करून त्यांच्या अडचणीविरोधात आवाज उठवणे म्हणजे शिवसेना असल्याचे म्हणत आगामी काळात शिवसेनेच्या पद्धतीने काम करावे अशा सर्व सूचना शिवसंकल्प बैठकीच्या कार्यक्रमाअंतर्गत विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी शिवसैनिकांना केल्या. गंगापूर विधानसभा मतदारसंघातील लासूर स्टेशन, शिल्लेगाव व अंबेलोहळ जिल्हा परिषद गटातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची आज बैठक संपन्न झाली. जनसामान्यांच्या प्रश्नांवर अभ्यास करून त्यांच्या अडचणीविरोधात आवाज उठवणे म्हणजे शिवसेना असल्याचे म्हणत आगामी काळात शिवसेनेच्या पद्धतीने काम करावे अशा सर्व सूचना शिवसंकल्प बैठकीच्या कार्यक्रमाअंतर्गत विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी शिवसैनिकांना केल्या.
बापू कोण आहे? बापू नाही का? बापरा मुराड आहे. बापरा नाही का आलेला? का बरं? काम नाही करत? काम निघलं, म्हटलं काम नाही करत. सगळे बूथ वगैरे सगळे नाहीच नाही. ठीक आहे, बसा. शिल्लेगाव पोपट किती बूथ?